गावच्या डेपोसाठी थेट देवेंद्र फडणवीस यांनी घातले लक्ष. कदाचित ही बातमीची हेडलाईन ऐकून तुम्हाला धक्का बसला असेल, मात्र हे खरं आहे. पंढरपूर तालुक्यातील चळे येथील उपकेंद्रामध्ये मोठा पॉवर रोहित्र बसवलेला होता. या उपकेंद्रातून चळे व आजूबाजूच्या चार ते पाच गावांना विद्युत पुरवठा केला जातोय. मात्र ऐन उन्हाळ्यामध्ये हा मोठा पॉवर ट्रान्सफॉर्मर नादुरुस्त झाला होता. त्यामुळं महिनाभर चळे व परिसरातील शेतकऱ्यांना व ग्राहकांना याचा मोठा फटका बसला होता. भर उन्हाळ्यामध्ये केवळ दोन तास हा विद्युत पुरवठा केला जात होता. त्यानंतर हा पॉवर ट्रान्सफॉर्मर दुरुस्त करून बसवण्यात आला होता आणि अवघ्या दीड महिन्याच्या कालावधीमध्ये हा मोठा पॉवर ट्रान्सफॉर्मरमध्ये पुन्हा बिघाड झाला होता आणि गेल्या चार ते पाच दिवसापासून चळे व परिसरातील शेतकऱ्यांना व ग्राहकांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागत होता. सातत्यानं विद्युत पुरवठा खंडित होत होता. विजेच्या लपंडावानं व्यावसायिक व ग्राहक त्रासले होते. हा पॉवर ट्रान्सफॉर्मर नादुरुस्त केलेलाच पॉवर ट्रान्सफॉर्मर पुन्हा बसवल्याचा बसवला असल्याचा आरोप काही माध्यमांनी केला होता आणि त्याची चर्चाही ग्राहकांमध्ये सुरू होती. मात्र महावितरण कार्यालयाकडून याचे कोणतेही स्पष्टीकरण देण्यात आले नाही. या नादुरुस्त रोहित्रामुळे शेतकऱ्यांना व ग्राहकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला होता. तेव्हा आज सकाळी भाजप अनुसूचित जाती युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष बालाजी वाघमारे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांना व्हॉट्सअप मेसेजद्वारे गावातील अडचणीसंदर्भात मेसेज केला. तेव्हा फडणवीस यांच्या स्वीय सहाय्यकांकडून त्याला तात्काळ प्रतिसाद देत आज महावितरण ट्रान्सफॉर्मर बसवेल असा रिप्लाय देण्यात आला आणि आज सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास चळे उपकेंद्र येथे मुख्य पाच एम व्ही एचा ट्रान्सफॉर्मर बसवण्यास सुरुवात झाली. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून शेतकरी व ग्राहकांना होणारा त्रास आता थांबणार आहे. ग्रामीण भागातील एका रोहित्रासाठी पदाधिकाऱ्यानं मेसेज केल्यानंतर त्याला तात्काळ प्रतिसाद देत कार्यवाही करत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष घातल्यानं नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. भाजप पदाधिकारी बालाजी वाघमारे यांनी एका रोहित्रासाठी थेट उपमुख्यमंत्री व भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांना मेसेज केला आणि त्या मेसेजला त्यांच्याकडून मिळालेला प्रतिसाद हा भाजप पदाधिकाऱ्यानं सोशल मीडियावरती शेअर केला आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभेमध्ये भाजपचा सोलापूर व माढा लोकसभेमध्ये पराभव झाला होता. मात्र या पराभवाची कोणतीही सल मनामध्ये न ठेवता नागरिकांसाठी पुन्हा तात्काळ सुविधा निर्माण करत भाजपनं विधानसभेची जोरदार तयारी केली असल्याचे चित्र सध्या दिसत आहे.